पीक विम्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्यांसाठी एक मोठा दिलासा देणारा निर्णय घेण्यात आला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याबद्दल अतिशय अधिकृत घोषणा केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता थेट 31,000 रुपये जमा होणार आहेत. बराच काळ शेतकऱ्यांना विमा मिळाला नव्हता, पण अखेर आता प्रतीक्षा संपलेली आहे. आजच संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी वृत्तपत्रामधून याची पुष्टीसुद्धा केलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारची अतिशय डिटेल आणि इम्पॉर्टंट माहिती सुद्धा देण्यात आली आहे. म्हणजेच आता 100% पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात येईल. आजपासून एक आनंदाची बातमी समोर आली आहे. बराच काळ आपल्याला पीक विम्याचा पैसा मिळणार का असा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात होता. आता तो प्रश्न मुळासकट संपलेला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सरकारकडून किती पीक विमा येणार आहे, कोणत्या बँकांमध्ये जमा होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांना भेटणार आहे, याबद्दलची डिटेलमध्ये माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठे स्किप करू नका. अक्षरशः कोणत्या पिकाला किती पीक विमा मिळेल याबद्दलची माहिती सुद्धा तुम्हाला डिटेलमध्ये पुढे भेटणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नुकत्याच पार पडलेल्या अतिशय महत्त्वाच्या बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अतिशय इम्पॉर्टंट निर्णय घेतला. या निर्णयाची माहिती अधिकृतरित्या ट्विटच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली. त्यावर वृत्तपत्र म्हणजे न्यूज पेपरमध्येही उल्लेख करण्यात आला आहे. या निर्णयानुसार शेतकऱ्यांच्या खात्यात थेट 31,000 रुपये जमा होणार आहेत. मात्र सुरुवातीला हे पैसे काही निवडक जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांनाच मिळणार आहे. ही गोष्ट तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो. सगळ्यांनाच पीक विमा मिळणार नाही. पीक विमा टप्प्याटप्प्याने वाटण्यात येणार आहे. आता तुमच्या पुढे प्रश्न आहे की पात्रता काय आहे, आता अटी कोणत्या आहेत, तर आपण त्या थोडक्यात समजून घेऊया. पीक विमा भरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी दुसऱ्या टप्प्यातील निधी वाटपाची प्रक्रिया आता अधिकृतपणे सुरू झाली आहे. या टप्प्यात हेक्टरी 42,000 रुपयांपर्यंत पीक विमा भेटणार आहे. पहा शेतकरी बांधवांनो, 31,000 पासून 42,000 पर्यंतची रक्कम तुमच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. आता ही जी रक्कम आहे ही लवकरच काही तासांच्या आतच थेट तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होईल, अशी माहिती वृत्तपत्र आणि अधिकृत ट्विटच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये मोठ्या समाधानाचं वातावरण पसरलेलं आहे. मागच्या वेळी अशी परिस्थिती निर्माण झाली होती की काहींना पीक विमा मिळाला होता तर काहींच्या खात्यामध्ये एक रुपया सुद्धा जमा झाला नव्हता. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं टेन्शन वाढलं होतं. शेतकरी अक्षरशः चक्रावून गेले होते की नेमकं आम्हालाच का विमा मिळाला नाही. पण याविषयीची सगळी माहिती आता शासनाने प्रसिद्ध केलेल्या पत्रकामध्ये स्पष्ट झाली आहे. त्यात त्यांनी असं नमूद केलं आहे की 2022, 2023 आणि 2024 हे सलग 3 वर्षांचा जो पीक विमा आहे तो काही शेतकऱ्यांना अजूनपर्यंत मिळालेला नाही. ही जी थकबाकी आहे ती थेट शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. यामुळे गेल्या काही वर्षांपासून पीक विम्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना अतिशय मोठा दिलासा मिळाला आहे. 2025 या वर्षी अखेर सरकारने अतिशय मोठा निर्णय घेतला. मागील 3 वर्षांचा म्हणजे 2022, 23 आणि 24 या 3 वर्षांचा थकीत पीक विमा आता तुम्हाला मिळणार आहे. याबद्दल सरकारकडून अधिकृत यादीसुद्धा तातडीने प्रसिद्ध करण्यात आली असून त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का ते प्रत्येकाने चेक करायचं आहे. जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर खात्री ठेवा, गॅरंटी ठेवा, तुम्हाला पीक विम्याची रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये नक्कीच जमा होईल. आता यासाठी शासनाने प्रत्येक जिल्ह्याचा एक स्वतंत्र निधी तयार केलेला आहे. जवळपास 213 कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार आहे, अशी अधिकृत माहिती सुद्धा देण्यात आली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आता कसलीच काळजी करण्याची गरज राहिली नाही. आजवर अनेक अफवा उठत होत्या की पीक विमा आज मिळेल, उद्या मिळेल, परवा मिळेल, पण खरी वेळ मात्र आत्ता आली आहे. कारण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांनी मिळून अधिकृत घोषणा केली. म्हणूनच मित्रांनो, तुम्ही प्रत्येकाने लगेच तपासा तुमच्या तालुक्यात किती निधी आला आहे आणि विम्याच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे चेक करणं तुमच्यासाठी अतिशय गरजेचं बनलंय. कारण काय झालं की मागील 3 वर्षांचा पीक विमा सरकारने एकत्रित स्वरूपात मंजूर केला असून तो थेट तुमच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर शेतकरी बांधवांनो, याआधी फक्त अफवा पसरत होत्या, सगळेजण वेगवेगळ्या माहिती देत होत्या, पण आता शासनाने अधिकृत यादी जाहीर केली की कोणत्या पिकाला किती पीक विमा मिळणार. जर तुम्ही कॅश क्रॉप लावलेला आहे, नगदी पिकं लावले आहे तर तुम्हाला पीक विमा जास्त मिळेल आणि जर तुम्ही साधं पीक लावलेलं आहे ज्याच्यासाठी उत्पादन खर्चच कमी लागतो तर मात्र तुम्हाला पीक विम्याची कमी रक्कम मिळेल. तर आता आपण पाहूया की कोणत्या पिकासाठी किती रक्कम सरकारने मंजूर केली आहे. आता भात म्हणजे तांदूळ या पिकासाठी 52,000 रुपये सरकार देणार आहे. तुरीसाठी अक्षरशः 46,000 रुपयांची रक्कम शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. सगळ्यात जास्त रक्कम भेटेल ती सोयाबीनसाठी म्हणजे 54,000 आणि ज्वारीसारखं पीक ज्याला उत्पादन खर्च कमी लागतो त्या पिकाला फक्त 34,000 रुपये पीक विमा भेटणार आहे. आता उडीदसाठी 24,000 रुपये, मक्यासाठी 37,000, बाजरीसाठी बाजरीसारखं पीक ज्याला खूपच कमी पैसे लागतात लागवडीसाठी त्याला फक्त 31,000 रुपये, मुगासाठी 30,000 रुपये आणि कापूस या पिकासाठी तर अक्षरशः फक्त 7,500 रुपयांचा पीक विमा देण्यात येणार आहे. भुईमुगासाठी 44,000 रुपयाची मदत सरकार करणार आहे. आता ही जी अधिकृत माहिती आहे ती शासनाने प्रसिद्ध केली आहे, त्यामुळे आता वाट पाहण्याची काहीच गरज नाही. खरं तर सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी पैसे वितरित होणं शक्य नाही. कारण काय तर हा जो निधी आहे हा मागच्या 3 वर्षांचा आहे, म्हणजे 22, 23 आणि 24. आता इतक्या मोठ्या कालावधीचा असल्यामुळे हा जो जमा करण्यात आलेला निधी आहे 2025 मध्ये एकत्रितपणे जमा करण्यात आलेला निधी हा टप्प्याटप्प्याने तुमच्या खात्यात वर्ग केला जाईल. म्हणून मित्रांनो, ज्या जिल्ह्यांना वितरण सुरू आहे त्या यादीत तुमचं नाव आहे का हे लगेच तपासा, कारण शासनाकडून आलेली ही मदत थेट तुमच्या हक्काची आहे. 2022 ते 2025 पर्यंत विम्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आजची बातमी फार मोठा दिलासा घेऊन आली आहे. कालपर्यंत काही शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातील 25% आगाऊ रक्कम मिळाली नव्हती, मात्र काल रात्रीपासूनच काहींच्या खात्यात तो पहिला हप्ता जमा झाल्याची पुष्टी आली आहे. म्हणजे पहिला हप्ता जमा झालेला आहे. आजपासून दुसऱ्या हप्त्याच्या निधी वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली असून ही माहिती अधिकृतपणे सरकारने दिलेली आहे.
स्वतः कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी स्पष्ट सांगितलं आहे की ज्यांची खाती पोस्ट ऑफिस बँकेत आहेत त्यांच्या खात्यात काल रात्रीपासूनच विम्याची रक्कम जमा होऊ लागली आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विम्याची रक्कम जिल्ह्याप्रमाणे वाटप सुरू होईल. जर तुमचं नाव यादीत असेल तर सरकारच्या म्हणण्यानुसार तुमच्या खात्यात 100% रक्कम निश्चित जमा होईल. म्हणूनच शेतकरी बांधवांनो, 2022 ते 24 या कालावधीत ज्या शेतकऱ्यांचे पीक नैसर्गिक संकटामुळे नष्ट झाले, ज्यांनी पीक विमा भरलेला होता त्यांना आता याचा पूर्णपणे फायदा भेटणार आहे. आता ही अतिशय ताजी अशी अपडेट आहे, फक्त काही मिनिटांपूर्वीच शासनाकडून अधिकृतरित्या दिली गेलेली आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने लगेच स्वतःचं नाव यादीत आहे का हे तपासून पाहिलं पाहिजे. मागील काही दिवसांपासून तुम्हाला मोठ्या अपेक्षा होत्या की आता तरी पीक विम्याची रक्कम मिळेल, पण वेळ जात होता आणि खात्यात काही जमा होत नव्हतं. त्यामुळे तुम्ही अक्षरशः टेन्शनमध्ये आला होता. यूट्यूबवर देखील वेगवेगळ्या अफवा पसरत होत्या. कधी म्हणायचे आज मिळेल तर कधी म्हणायचे उद्या किंवा परवा मिळेल, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पोहोचतच नव्हते. मात्र आता शासनाने अधिकृत घोषणा केली. थेट ट्विट आणि वृत्तपत्र म्हणजे न्यूजपेपरच्या माध्यमातून ही माहिती समोर आली आणि आता तुमच्या खात्यात 31,000 ते 42,000 पर्यंतची रक्कम नक्की जमा होणार. केंद्राच्या विभागाकडून सांगण्यात आलं आहे की 2022 पासून शेतकऱ्यांसाठी जो निधी मंजूर झाला होता तो विविध कारणांमुळे प्रत्यक्ष शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलाच नव्हता, पण आता त्याचे हस्तांतरण सुरू झाले आहे. थकीत रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता एक मोठा दिलासा देणारी गोष्ट म्हणजे मागील 3 वर्षांचा पीक विमा थेट तुमच्या खात्यात जमा होईल. आता तो नेमका कोणत्या बँकेत जमा होईल आणि कोणत्या जिल्ह्यांचं नाव यामध्ये आलेलं आहे याची डिटेल तुम्हाला पुढे मिळेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. जर आजच्या अधिकृत यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर खात्री ठेवा, तुमच्या खात्यात निधी लगेच जमा होईल. पहिल्या टप्प्यातील 25% आगाऊ रक्कम काहींना मिळाली, काहींना अजूनही मिळाली नाही. काल 12 ते 15 जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण झालं आणि निधी जमा झाला, पण आता दुसऱ्या टप्प्यात उरलेली 75% रक्कम सर्व पात्र जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. त्यामुळे ज्यांना अजूनपर्यंत विमा मिळाला नाही त्यांनी टेन्शन घ्यायची काही गरजच नाही, कारण DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या खात्यात थेट रक्कम जमा होईल. आता कधी कधी तांत्रिक अडचणींमुळे म्हणजे टेक्निकल प्रॉब्लेममुळे थोडासा उशीर होऊ शकतो, परंतु शेतकरी बांधवांनो, थोडंसं संयम ठेवा. कृषी विभागाने आज बँक खात्यांमध्ये पैसे जमा करण्याचे आदेश दिले. सकाळपासून जिल्ह्यांमध्ये ही प्रक्रिया सुरू झाली आणि दुपारी 1 वाजल्यापासून ही अधिक वेगाने सुरू होणार आहे. याचा अर्थ असा की रात्री 12 वाजेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये निधी नक्की जमा होईल. या 14 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप केले जाणार आहे आणि या जिल्ह्यांची अधिकृत यादी बँकांना सुद्धा देण्यात आली. एक मात्र लक्षात ठेवा, हा विमा सर्व शेतकऱ्यांसाठी नाही, जे शेतकरी शासनाच्या महत्त्वाच्या अटी पूर्ण करतात त्यांनाच हा मिळणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागील कधीही शेतकऱ्यांना 3 वर्षांचा एकत्रित विमा मिळाला नव्हता, पण आज ऐतिहासिक घटना घडत आहे. 22, 23 आणि 24 या 3 वर्षांचा विमा एकत्रित स्वरूपात थेट खात्यात जमा होत आहे. आता हे पीक विम्याचं जे वाटप आहे ते शेतकऱ्यांसाठी दिलासा देणार आहे, कारण गेल्या 10 वर्षांपासून कधीच एवढा पीक विमा थेट खात्यात जमा झाला नाही. तर शेतकरी मित्रांनो, आज सरकारने ज्या 14 जिल्ह्यांची अधिकृत यादी जाहीर केली आहे ती यादीसुद्धा आपल्याला पाहावी लागेल. आता हे 14 जिल्हे कोणते आहेत ते समजून घेऊया, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे स्पष्ट होईल की तुमचा जिल्हा या यादीमध्ये आहे का नाही. आता काल रात्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली, ज्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला की पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवण्यात येईल. यामध्ये कशाही प्रकारे भेदभाव करण्यात येणार नाही, प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळेल. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सर्व बँकांना थेट फोन करून त्वरित पैसे जमा करण्याचे आदेश दिले. काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजे. पीक विम्यासाठी काही महत्त्वाच्या अटी आहेत ज्या तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील. या अटींचं पूर्ण पालन केल्याशिवाय निधी खात्यात जमा होणार नाही. शेतकरी मित्रांनो, शासनाने स्पष्ट केलं आहे की फक्त अटी पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात विमा जमा होईल. ज्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातील विमा मिळाला नाही त्यांना 2 महत्त्वाची कागदपत्र तातडीने जमा करावी लागतील. आता ही कागदपत्र जमा केल्यानंतरच 100% रक्कम थेट त्यांच्या खात्यात जमा होईल. राज्य सरकारने या उद्देशासाठी 3521 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. जर तुमच्या खात्यात अजूनही पीक विम्याचा संदेश आला नसेल, SMS आला नसेल तर काही महत्त्वाच्या गोष्टींची खात्री करणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. तर सगळ्यात आधी तुम्ही चेक करा की तुमचं आधार कार्ड अपडेट आहे का, तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे का, तुमचा मोबाईल नंबर बँकेशी नोंदणीकृत आहे का, म्हणजे बँकेशी जोडलेला आहे का. जर ही माहिती योग्यरित्या अपडेट केलेली असेल तर सरकारच्या अधिकृत म्हणण्यानुसार निधी लवकरच तुमच्या खात्यापर्यंत पोहोचेल. आता जास्त वेळ न घालवता आपण पाहू की आज कोणत्या जिल्ह्यांमध्ये शासनाच्या माध्यमातून रक्कम जमा होईल. या 14 जिल्ह्यांची यादी आपण आता डिटेलमध्ये पाहणार आहोत. आता या यादीमधला पहिला जिल्हा आहे अकोला जिल्हा. जर तुम्ही अकोला जिल्ह्यातील असाल तर आम्हाला कमेंटमध्ये टाईप करून नक्की सांगा. त्यानंतर आहे यवतमाळ आणि तिसरा आहे गोंदिया जिल्हा. त्यानंतर नंबर लागतो चंद्रपूर, भंडारा, बुलढाणा, वाशिम आणि हिंगोली. जर तुम्ही हिंगोली जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत असाल किंवा यादीत तुमचं नाव असेल तर खात्री ठेवा तुमच्या खात्यात रक्कम नक्की जमा होईल. त्यानंतर नंबर लागतो नांदेड, परभणी, औरंगाबाद, जालना आणि बीड या जिल्ह्यांचा आणि सगळ्यात शेवटी नंबर लागतो तो अमरावती जिल्ह्यांचा. पहा शेतकरी बांधवांनो, इतक्या जिल्ह्यांमध्ये निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. आता सरकारच्या अधिकृत माहितीप्रमाणे या सर्व जिल्ह्यांमध्ये आजच विम्याचं वाटप सुरू होईल. आता तुम्ही लगेच तुमच्या खात्यामध्ये निधी येत आहे का नाही हे थेट तपासून पाहू शकता. आज सरकारने ज्या 14 जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा केला जात आहे ती यादी अधिकृतपणे जाहीर केली.
याचा अर्थ असा की शेतकऱ्यांना आता कोणतंच टेन्शन घेण्याची गरज राहिलेली नाही. टोटल 3 वर्षांचा विमा थेट तुमच्या खात्यापर्यंत येणार आहे. सरासरी शेतकऱ्यांना 31,000 ते 42,000 इतकी प्रचंड मोठी रक्कम सुद्धा भेटणार आहे. तुमचं नाव यादीत आहे का हे सगळ्यात आधी तपासून पहा, ते सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. आता आपल्यासमोर प्रश्न तयार होतो की सगळ्या बँकांमध्ये पीक विमा जमा होईल का? तर लक्षात घ्या, फक्त काही निवडक 12 बँक आहेत. जर तुमचं खातं या 12 बँकांमध्ये असेल तरच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतील. आता त्या बँका कोणता हे माहीत करून घेणं सुद्धा आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. तर त्यामध्ये सगळ्यात पहिली बँक आहे बँक ऑफ इंडिया. त्याच्यानंतर नंबर लागतो स्टेट बँक ऑफ इंडिया, भारतातील सगळ्यात मोठी बँक. PNB म्हणजे Punjab National Bank, Union Bank of India. त्याच्यानंतर आहे Canara Bank, Indian Bank, Indian Overseas Bank. त्याच्यानंतर शेतकऱ्यांची लाडकी बँक ऑफ महाराष्ट्र. त्याच्यानंतर आहे पंजाब आणि सिंध बँक. याच्यानंतर एक प्रायव्हेट बँकसुद्धा सरकारने यासाठी निवडली आहे, ती आहे एक्सिस बँक. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाच्या बँका म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँका, जिल्हा सहकारी बँका आणि सगळ्यात साधी बँक म्हणजे आपली पोस्टाची बँक, पोस्ट ऑफिस बँक. शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सगळ्यात मोठी आणि दिलासा देणारी बातमी. तुमच्या खात्यात निधी लवकरच जमा होईल आणि हा पीक विमा थेट तुमच्या मेहनतीला न्याय देईल. तुमच्या खात्यात पीक विम्याची रक्कम लवकरच जमा होईल याची आता तुम्ही गॅरंटी ठेवा. त्यामुळे आता काळजी करू नका, फक्त खात्री ठेवा. तुमचं नाव यादीत आहे का हे तुम्ही चेक करून पहा आणि हक्काची मदत मिळवा. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्ही आमच्यासोबत सुद्धा जोडलेले राहा. पीक विम्यासंबंधी सगळी डिटेल माहिती तुम्हाला नक्कीच मिळाली असेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो तुमच्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच शेअर करा. चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय तर तुम्ही जाऊच नका आणि व्हिडिओला लाईक सुद्धा द्या. त्यामुळे आम्ही असेच नवनवीन अपडेट तुमच्यासाठी रोज घेऊन येऊ. चला तर मग, जय हिंद, जय महाराष्ट्र.